पण नाही, काय नाही. तर फक्त माझी हेच इच्छा आहे की मा हा मॅसेज म्हणजे हे व्हिडिओ तिच्यापर्यंत पोचावा आणि तिला त्याची थोडी तरी जाणीव व्हावं बहीण भावांनो. बस माझी एवढीच अपेक्षा, बाकीचं काही नाही. खूप वाईट वाटतं, ती माझ्याशी बोलत नाही. ती माझी बहीण आहे बहीण भावांनो, लहान बहीण माझ्याशी अजून आठ दिवस झालं बहीण भावांनो बोलत नाही. खूप वाईट वाटतंय. नमस्कार, कसे आहेत सर्वजण? चांगले आहेत ना? चांगलंच राहा. आणि मला तुम्हाला काहीतरी बोलायचं आहे महत्त्वाचं, की काय झालं, मी मोठी आहे घरामध्ये, माझी दुसऱ्या नंबरची बहीण आहे. माझं लग्न, तिचं लग्नाला तीन वर्ष झालं. लग्न झालं की ती एक महिन्यामध्ये इकडं आलेली आहे. ती माझ्या म्हणजे घरचे थोडंसं अंतरावर राहायला आलेली आहे. तर आठ दिवस आधीची पूर्वीची गोष्ट आहे. तिचे आणि माझे थोडंसं कामाच्या वा ह्याच्यावरनं बा जरा भांडणं झाले, वाद झाला जरासा. तिला कामाचं सांगितलं मी, थोडंसं काम हे कर जरा, चंचल जरा बन, ॲक्टिव्ह बन जरासं, नाही का नुसतं आळशीवाणी करते, जरा थोडं चर तरतरी आण, हे ते असं तसं बोललं तिला. ती माझी इथं आली होती तेव्हा, माझी लहान लहान मुलं आहेत, तर ते मुलाचं, तिचं मुलगा दोन वर्षाचा आहे आणि हे जर जरा खेळतात तर ती येते घेऊन, जरा वा जेव्हा वाटेल तेव्हा ती घेऊन येते. तर तिला बोलले मी की नाही का की आली बसली वगैरे हे ते, तिला म्हणलं अगं थोडंसं काम आहे ते करतं जरा घरी पण, नाही का जरा चंचल मध्ये कर, ॲक्टिव्हसारखं, दिवसभर बसती अडेवाणी असं तसं तिला बोलले. म्हणजे मी ती काही चांगल्यासाठीच बोलले बहीण भावांनो, तिला मी वाईट बोललेले नाही, तिला चांगल्यासाठीच बोललेले. तर तिला राग आला, तिला राग आला आणि बसली, म्हणजे बसली होती आणि ब म्हणजे असं बोलणं वगैरे झालं. लगेच नाही तिला मी आले आल्याच भांडले, म्हणजे बोलले, थोड्या वेळाने बोलले, चांगलंच बोलले मी, ते पण विषय निघालेला कामाचा त्याच्यामुळं बोलले तिला. मी स्वतःहून असं कळण म्हणजे भांडणं नाही केले बहीण भावांनो, कारण की लहान बहीण आहे, मी मोठी आहे. मी तिला थोडंसं चांगलं तिच्या कामासाठी बोलले तर तिला राग आला. ती मला बोलली की मी तुझ्या इथे येते म्हणून तू मला अशी बोलती का, असं तसं येते. मी म्हटलं अगं तसं नाही, तुझं ग तू काम कर जरासं, जरा थोडंसं जरा तरतरी आण अंगात, ॲक्टिव्ह बन, हे ते नुसतं आळशीवाणी कसे करते. हां, आता म्हणजे कोण नाही आहे, ती तिचा नवरा राहतो आणि मुलगा, तीन जणच राहतात, दुसरं तसं तिला त्रास नाही आहे कसला. तर तिला म्हटलं तुझंच जरासं थोडंसं बन, जरा घरात जे वाटेल थोडंसं असं कर, म्हणजे थोडंसं आज जरासं थोडंसं साफसफाई करायची जरा, नाही का, म्हणजे थोडंसं कामं कसं तरी टाईम घालव, एक दिवस दोन दिवस आराम करायचा थोडंसं. त्याच्यावरूनच तिला राग आला बोलले तर ती उठून निघून गेली. निघून गेली, तिला मी फोन लावले बहीण भावांनो. हां, तिचा नवरा सकाळी जातो सातला, पाच वाजता येतो. तर दुपारचा टाईम होता, दोन अडीचचा टाईम होता. आठ दिवस झाले त्या गोष्टीला बहीण भावांनो. तर तिला म्हटलं फोन लावला तर तिने फोन माझे एक पण रिसीव्ह केला नाही. तिला दहा पंधरा फोन लावले, तिने एक पण फोन रिसीव्ह केला नाही. तिला बोलले मी की बारके नाही का म्हटलं ये तू, तिला छोटे आम्ही बारके म्हणतो, लहान आहे म्हणून तिला बारके म्हणतो. तिला म्हटलं ये, तर फोन केलं तिने उचलला नाही. नंतर फोन केला, उचलला. म्हटली काय काय काम आहे बोल. तर म्हटलं बारकी ये इकडं, मी तुला चांगल्यासाठी बोलले, तुला काय वाईट बोलले का म्हटलं, तू ये दोन मिनटं माझं ऐकून तर घे ना, चांगल्यासाठी बोलले म्हटलं गं तुला, मी वाईट नाही बोलले म्हटलं, आम्ही तुझी मोठी बहीण आहे, तू लहान आहेस म्हटलं, थोडंसं ऐकून घ्यायचं. बहीण म्हणून तुम्ही सांगा माझ्या ह्याच्यामध्ये काय चुकलं, ती लहान बहीण आहे, मी मोठी आहे. तर माझं ती मला काय उलटं बोलली, म्हणजे काय पण बोलली असं चांगल्या गोष्टी वगैरे कशा पण, तर मग मी लगेच राग धरायचा का बहीण भावांनो, आता ती लहान आहे म्हणून मी ऐकून गेली ना, मी मोठी आहे म्हणून. मग असं मी थोडं चुकीचं बोलले का, मी लहान मोठी आहे ती लहान आहे म्हणून मी तिचं तिला सांग समजून सांगितलं. मला वाटलं ती कुठंतरी माझं ती लहान आहे म्हणून मी मोठी आहे म्हणून ती मोठ्या बहिणीचं ऐकलं म्हणून मी ह्या हिशोबाने बोलले, वाईट नाही बोललेले. तर तिला राग आला, ती फोन ठेवला तिने, नाही येत न तिला फोन केला ये म्हटलं, तर ती म्हणते मला यायचं नाही काय नाही, फोन ठेवला. आणि आता माझे तीन तीन लहान मुलं असल्यामुळे पण भाऊ मी तिकडं तर थोडंसं लांब साईड आहे, मग तिकडं जाऊ शकत नाही, का तर तीन तीन जण तिकडं रस्त्यावर लांब जा घेऊन जायचं, तर म्हणलं अवघड होतं लय, जीवाचे हाल होणार म्हणलं, नाही उचलला. तिचं नवरा आला, तिच्या नवऱ्याला फोन केला, तिच्या नवऱ्याला फोन केला कामात, तिच्या नवऱ्याला फोन उचलला नाही. आता कामात असल्यावर ते फोन उचलत नाही, ते फोन जमा असतो कामामध्ये. तर पाच वाजता तिच्या नवरा आला, तिच्या नवऱ्याला फोन केला, म्हटलं अरे असं असं झालेलं आहे म्हटलं, तिला राग आला म्हटलं, ते मामाचाच मुलगा आहे म्हणून त्याला मी असं आवाजा वगैरे बोलले, म्हटलं अरे आणि लहान आहे, तर म्हटलं ते अशीच रुसली म्हटलं, तिला मी चांगलं सांगितलं कामात येते, तर ते म्हटलं थांब तिला मी समजून सांगतो म्हटलं येते. आणि घरी आला, त्याने तिला सांगितलं का काय, तिच्यानंतर मला फोन आला, त्याचा फोन आला, म्हटलं तिला मी सांगितलं येते, उगाच तुम्ही बहिणी बहिणीत म्हटलं दोन तीन दिवस ती रुसन फुगून येते बहीण, नंतर परत बोलता. मी म्हटलं तसं नाही रे म्हटलं, लहा लहान आहे मी, तिला माझे चांगले मनातली गोष्ट सांगितली बहीण भावांनो, तिला चुकीचं नाही सांगितलं मी, लहान बहीण आहे म्हणून मी तिला चांगली गोष्ट सांगितली की माझी बहीण माझं ऐकन, लहान आहे ती, माझं ऐकन म्हणून या हिशोबाने बहीण भावानं सांगितलं तिला. मला वाटलं नाही की ती म्हणजे मी तिला बोलल्यावर ती माझ्यावरची हे होईल. आता ती जर मला तशीच उलटं काय पण बोलली असे, ताई तू अशी काय करते, अशी काय करते, ती मला ताई बोलते, तर मी म्हटलं असं जाऊन दे, लहान बहीण आहे बहीण भावांनो, ती माझी लहान आहे, हां तिला मी क ती मला बोलल्यावर मी तिला तिला उलटं बोलणार आहे का? हां आपण बहीण बहीण भाऊ एकमेकाला समजून नाही घ्यायचं तर मग कोणी घेणार? आता शेजारी बोलल्यावर शेजारीचं मग ती माझं ऐकून घेणार नाही आणि मी तिला बोलणार पण नाही. शेजारी माणसाला आपण कशाला बोललं जाणार? आता ते आपल्या ब हिशोबातच बसत नाही ना, ते ऐकून घ्यायचे, ते ते ऐकून लोकं घेतील का आपलं बोलणं? आपण आपल्या माणसालाच बोलू शकतो ना. हां आता आपण आपल्या आईवडिलांना बोलू शकतो बहीण भावांनो, तर सासू-सासऱ्यांना उलटं बोलू शकत नाही. आई-वडील आपले आहेत, आई-वडील आपल्याला समजून घेतात, सासू-सासरे आपल्याला समजून घेत नाही ना. तर ती तेव्हापासून माझ्यासंग बोलत नाही, मला इतकं वाईट वाटतंय ना. तर माझी एवढीच इच्छा आहे की हा मेसेज तिच्या पद्धतीने माझी ही व्हिडिओ बघावा आणि तिला वाईट वाटावा की आपली बहिणीने चुकीचं नाही केलं. मी तिला एकदम मनापासून तिला मी बोलले की चांगल्यासाठी बोलले, फक्त एवढ्याच गोष्टीवरनं बहीण भावानं तिने खूप मोठं तमाशा केला. आणि माझी तशी इच्छाच नव्हती की तिने रुसावं फुगावं, म्हणजे तिने हे करावं, म्हणजे राग यावा तिने. ती माझ्याकडे रोज येते, बसते, येते, करते, आणि त्या दिवशी निघून गेली माझ्या घरातनं.
ती माझ्या घरातून त्या दिवशी निघून गेली तिच्या मुलाला घेऊन. मला खूप वाईट वाटलं. मी तिला फोन पण केलं बहीण भावांनो की तू ये बा, नाही का ये, पण तिने फोन नाही उचलला. मला जाता नाही आलं. माझ्या तीन मुलांमुळे लहान लहान मला नाही जाता आलं बहीण भावांनो. पण ती रु रुसून गेली. तर माझी एवढीच इच्छा आहे की हा मेसेज, आणि ती माझ्याशी बोलत नाही काय नाही. ती तेव्हापासून आठ दिवस झालं माझ्या इथं येत पण नाही काय नाही. तर फक्त माझी हेच इच्छा आहे की मा हा मेसेज म्हणजे हे व्हिडिओ तिच्यापर्यंत पोचावा आणि तिला त्याची थोडी तरी जाणीव व्हावं बहीण भावांनो. बस माझी एवढीच अपेक्षा, बाकीचं काही नाही. खूप वाईट वाटतंय, ती माझ्याशी बोलत नाही. ती माझी बहीण आहे बहीण भावांनो, लहान बहीण माझ्याशी अजून आठ दिवस झालं बहीण भावांनो बोलत नाही. खूप वाईट वाटतंय. आठ दिवस होऊन गेलं बहीण भावांनो, ती माझ्याशी इथं येत पण नाही, बोलत नाही, काय नाही. मला वाईट वाटतं, ती माझी लहान बहीण आहे आणि माझ्याशी बोलावं. मी हा इथं म्हणून ती आलेली आहे. तर माझी एवढीच इच्छा आहे की ती हा मेसेज तिच्यापर्यंत पोचवा आणि तिने येऊन मी तिला सॉरी म्हणते वाटलं तर बहीण भावांनो, लहान मोठी असून पण तिने यावर माझ्याशी बोला, एवढीच इच्छा आहे माझी, बस बाकी काय नाही. ठेवते बहीण भावांनो.